नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथील बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर दररोजच्या रोज कृषी उत्पन्न जालना बाजार समिती येथील बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. कारण आम्ही आमच्या चॅनलवरती जालना बाजार समितीचे दररोजचे सर्व पिकांचे बाजारभाव सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा दिनांक आहे 10/9/2024. यामध्ये एक नंबरला गहू आहे. गव्हाचा सर्वाधिक भाव 2830 रुपये प्रति क्विंटल असा आहे. सर्वात कमीचा भाव 2500 रुपये प्रति क्विंटल असा आहे. ज्वारीचा भाव सर्वाधिकचा भाव हा 3200 रुपये प्रति क्विंटल असा आहे, तर सर्वात कमीचा भाव हा 1600 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजरी 2599 रुपये हा सर्वाधिकचा प्रति क्विंटलचा भाव असून 2050 रुपये हा सर्वात कमीचा बाजरीचा भाव आहे. त्यानंतर मक्का, मक्काचा 2949 रुपये हा सर्वाधिकचा भाव असून सर्वात कमीचा भाव 2150 रुपये प्रति क्विंटल असा आहे. तसेच तुरीचा सर्वाधिकचा भाव हा 10,000 रुपये प्रति क्विंटल असून 9500 रुपये हा सर्वात कमीचा भाव आहे. हरभरा 7200 रुपये सर्वाधिकचा भाव असून 5100 रुपये सर्वात कमीचा भाव आहे. मूग चमकी 8500 रुपये प्रति क्विंटल सर्वाधिकचा भाव असून 5100 रुपये सर्वात कमीचा भाव मुगाचा आहे. तसेच हिरवा मूग हा 12,000 रुपये प्रति क्विंटल असा आहे. उडीद 7100 रुपये हा सर्वाधिक भाव असून 5500 रुपये उडदाचा सर्वात कमीचा बाजारभाव आहे. करडी 3800 रुपये सर्वाधिक भाव असून सर्वात कमीचा बाजारभाव सुद्धा 3800 रुपये असा आहे. राजमा चावल त्यामध्ये 5300 रुपये सर्वाधिकचा भाव असून तर सोयाबीनला 4425 रुपये क्विंटल सर्वाधिकचा भाव मिळाला असून 3000 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळाला. तसेच रेशम कोसला हा 55,500 रुपयाचा सर्वाधिकचा भाव मिळालेला असून 27,000 रुपये सर्वात कमीचा बाजारभाव रेशीम कोसला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, असे होते 10 सप्टेंबर 2024 रोजीचे बाजारभाव. आणि हो, उद्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.